शेतकरी मित्रांनो नमस्कार. त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण अशा व्यक्तीची ओळख करून देणार आहे, त्यांनी कमी पैशात जास्त कसा फायदा करून घेतला आहे त्याबद्दल आपण थोडक्यात पूर्णपणे मशीनची माहिती घेणार आहे. आपण की आपण त्यांचं विजय जाधव म्हणून आहेत जळगावचे, त्यांनी महाराष्ट्रात भरपूर महाराष्ट्र कर्नाटकमध्ये भरपूर जागेवर आल्याला, हळदीला, परत स्ट्रॉबेरीला पूर्णपणे भर लावून देतं देतात आणि त्यांच्याकडे दुसरे बी मशीन आहे उसाला भर लावायचं. त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. विजय साहेब, तुम्हाला मशीन आमच्या किसान क्रॉपची नऊशे दहा कशी वाटली तुम्हाला?
आपल्या किसान क्रॉपचे नऊशे दहा डी हे मशीन योग्य वाटलं, कारण की हे कमी वेळात जास्त नफा करून देतं.
हा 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 नफा करून देतं. आणि तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे दुसऱ्या कंपनीचं मशीन होतं त्या मशीन तुम्ही किती वर्ष वापरली?
माझ्याकडे ह्याच्या अगोदर दुसऱ्या कंपनीचं मशीन होतं, पण त्याचं जरा स्लो चालत होतं. हे जरा हायस्पीड असल्यामुळं कमी वेळात मला जास्त नफा भेटू लागला, म्हणून मी एका महिन्यात एक लाखाचा धंदा केला.
हा. हा.
पण परत माझ्या डोक्यात मला काय असं काम उरकत नव्हतं, म्हणून मा दुसऱ्या महिन्यात मी दुसऱ्या मशीनीसाठी वाघसाहेबांच्याकडे गेलो.
हा.
पण तेव्हा आपल्याला मशीन अवेलेबल नव्हतं, पण तरी वाघसाहेबांनी मला आपलं एक मशीन अवेलेबल करून दिलं.
आणि तुम्ही ज्यावेळेस मशीन घेतलं किती महिने झालं तरी मशीन घेऊन तुम्हाला?
तरी मी मला एक एक जूनला घेतलं मशीन, पहिलं मशीन.
एक जूनला घेतलं, पहिलं मशीन घेतलं. पहिल्या महिन्यात तुम्ही किती धंदा केला, म्हणजे किती पैसे कमवला असं?
तरी मी एक जूनला पहिल्या महिन्यात सरासरी एक पंधरा ते वीस दिवसात सरासरी दीड पावणे दोन लाखाचा धंदा केला.
दीड ते पावणे दोन लाखाचा धंदा केला तुम्ही. शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय की ह्यांनी एका महिन्यात दीड लाख रुपये कमवलेला आहे. आता त्यानंतर त्याच एका मशीनवर त्यांनी दीड लाख रुपयाचं दुसरं मशीन घेतलं, म्हणजे काय की त्याला त्यांनी अटॅचमेंट भरपूर घेतलेले आहे ती. तर त्यांनी आता दोन मशीन आहे ती त्यांच्याकडे, आपल्याकडे सर्व्हिसिंगला मशीन आलत्या आणि सर्व्हिसिंगला आल्याबद्दल सगळे आपण आपले मेकॅनिकलची सर्व्हिस कशी आहे, स्पेअर पार्ट कसे आहेत आपले?
आपली मेकॅनिकलची सर्व्हिस बघ खूप छान आहे आणि कधी असं कॉल केलं तरी कधी लगेच आपले उचलतात आणि स्पेअर पार्ट पण आपल्या इथं अवेलेबल होतात.
हा हा आणि
असे को कोणता स्पेअर पार्ट नाही की अवेलेबल होत नाही.
आणि तुम्ही आता दोन मशीन घेतलेल्या त्याला किती महिने झाले तरी आता दोन याला?
सरासरी दोन महिने होऊन गेले,
आता दोन महिन्यात तुम्ही आतापर्यंत किती नफा कमवला या मशीनवर?
सरासरी साडेतीन ते चार लाख रुपये.
हा शेतकरी मित्रांनो, यांनी साडेतीन ते चार लाख रुपये दोन दोन ते तीन महिन्यात साडेतीन ते चार लाख रुपये यांनी नफा कमवलाय. याला काय आहे की एका दिवसात दहा दहा हजार रुपये बी मशीन कमवू शकतं आपलं. त्याला काय आहे की ह्याला मेंटेनन्स कमी आहे, फक्त काय आहे की मशीन आपलं चालवताना ही बारा एच पीचं आपण इंजिन त्याला जोडून दिलेलं आहे. परत आणि ह्याला काय आहे की ह्याला तीन गिअर आहेत, याला पुढे जाताना तीन गिअर आहेत, रिव्हर्सला गिअर आहेत. आणि आपण आल्याचा शॉफ्ट देताना ह्याला नऊ इंचाचा आपण आल्याचा शॉफ्ट दिलाय, तो कसा आणि कशा पद्धतीचा आहे ते थोडक्यात दाखवूया. अं, कांबळे मिस्त्री त्यांना आल्याचा शॉफ्ट आपण दाखवू कसा आहे ते शेतकरी मित्रांना.
आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे तीन मेकॅनिकल आहेत. एक सुशांत बर्गे म्हणून आहेत कोरेगावचे, एक अभिजित वाडेकर म्हणून आहेत, टेक्निकली सगळे मेकॅनिकल आहेत. आणि तुम्ही सर्वांनी ओळख ओळखत असाल विजय कांबळे म्हणून, आपलं ऑल राऊंडर मेकॅनिकल म्हणून ती प्रसिद्ध आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, ही टायरची साईज बघितली की टायर आपण आपण स्वतःच्या कंपनीमध्ये आपण डिझाईन करून घेतलेले आहे, एकदम हेवी ड्युटीमध्ये नऊ इंचात. आणि जर ही बी मशीनचा जो आल्याचा शॉफ्ट आहे आपण ह्यो सहा मध्ये केलेला आहे. सहा मध्ये काय केला की आपले आल्याला भर जास्त पडले पाहिजे. आता ही विजय साहेब तुम्ही ही सहाचा शॉफ्ट घेतला तर ह्यानी भर कशी पडते?
ह्या सहाच्या शॉ शॉपने भर भरपूर छान पडते. कारण काय होतं, ज्यावेळेस चारचा शॉप असतो तेव्हा तो पहिल्या भरेला वापरला जातो.
हा,
दुसऱ्या भरेला जर तुम्हाला बेड खोल पाहिजे असेल तर हा सहाचा सहा पानाचा रोटर लावावा लागतो.
आणि दुसरं सांगायचं तात्पर्य काय की की आपल्याकडं आल्यासाठी, स्ट्रॉबेरीसाठी, हळदीसाठी वेगवेगळे मशीन असते ते. आणि वेगवेगळे मशीन असल्यामुळं आपण कोणतेही मशीन असलं तर त्याला आपण आल्याचा आपण आल्याचं किट सर्व शेतकऱ्यांना आपण इथं देतो. कोणतंही मशीन असू द्या, आल्याचं किट आपण इथनं तयार करून देतो. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मशिनरीमध्ये सगळे मशिनरी उपलब्ध असतात, कारण आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे रोज व्हिडिओ येणार असतात की त्यामुळं काय होतं की शेतकरी मित्रांना पूर्णपणे ती माहिती आणि त्याचं स्वतः बाबा काय मशीन कसं चालतं आणि कसं नाही सगळ्या गोष्टी आपण समजून सांगू सांगतो. आणि आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी आपली सातारामध्ये हायवे हायवेला त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीच आहे आपली. तर कोणाला व्हिडिओ जर आवडला असला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. आणि विजय जाधव जाधव साहेबांचं आपण हार्दिक अभिनंदन करतो. असंच ह्यांनी आजच्या म्हणजे आज मशीन दोन घेतल्या त्या, अशा दोनच्या चार होव्या त्या, त्यासाठी त्यांचं हार्दिक अभिनंदन. नमस्ते.